असिस्टंटचा पत्ता नाही, काजल बी नाही आले अजून. काजलला माहिती ना आपला दवाखाना इकडे शिफ्ट केलाय, तिकडे काम चालू आहे. तिनं लवकर यायचं ना आजच्या दिवस. आणि पेशंटचा तर पत्ताच नाही. काय झालं काय, काही एखादा रोग आला नाही वाटतं. नाही तर थंडी तापीचे, सर्दी खोकला हे कायम पेशंट चालू राहते. आज तर दवाखाना रिकामाच आहे आमचा. हे दवाखाना बी असं चालू नाही राहिला म्हणा तसा. बंगल्याचं काम चालू आहे, दवाखान्याचं काम चालू आहे, पैशाचं पत्ता नाही, पेशंट येत नाही. ही बी काय येत नाही काय माहिती अजून. आता ही साफसफाई मी करायची का?
Good morning madam.
आला का मॅडम तुम्ही?
हो.
हा, डॉक्टर मी आहे का तुम्ही?
तुम्ही.
मग हे साफसफाई कोणी करायची?
मॅडम, थोडा लेट झालं होतं.
थोडा नाही, एक तास लेट झाला.
हा, तर ते घरी ते पाहुणे आले होते.
रोज पाहुणे रोज?
हा.
हा? का कामाच्या धाकाने येत नाही?
नाही, ते इचलकरंजीचे पाहुणे आले होते ना, त्याच्यामुळे मग थांबले होते. मी तुम्हाला फोन केले पण तुम्ही फोनच नाही उचलला.
माझा फोन नेमकं चार्जिंग नाही, घरीच आहे.
पेशंट नाही आलं कोणी अजून?
कोणीच नाही. आपले पाहिलं की कसं आहे.
बरं जाऊ दे आता ना, मी पटकन.
पेशंट पळून जाईल, एक तर गोठा आहे आपला.
हा, नाही आता आवरते मी, झाडून बिडून घेते.
हा, ते आवरून घ्या. आणि पेशंट जरा कमी तुमच्याकडे आहे का लिस्ट?
हा. लिस्ट मी काल काढून ठेवली आहे.
हा का?
तिकडं याच्यामध्ये गव्हाणीत ठेवेल असं पहा.
म्हणजे गव्हाणीत ठेवली?
ठेवले कारण की आता आपलं.
मला बोलले ठीक आहे, पेशंट देखत नका बोलू असं गव्हाणीत ठेवली नाही तर.
नाही नाही, त्यांच्यासमोर
गेलो आलो ना.
आले वाटतं.
डॉक्टर आहे का? हा हा, या ना, या ना.
या या या.
चला, हळूहळू चला.
काय झालं यांना?
आमच्या नवऱ्याचं पा बरं.
तुमचं पाहिजे का?
नवऱ्याचं पा आमच्या.
काय पाहिजे?
काय पाहिजे?
तब्येत पा ना.
मला खाली खाली झोपू दे ना.
खाली झोपायचं? अ,
झोप.
हा, एक मिनिट, एक मिनिट, मिनिट.
थांबा, ते आपली आणा. थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. हा, द्या टाकून इथं. हे आज आवरलं ना थोडं पलंग वगैरे त्याच्यामुळे.
धरा धरा.
या पडून इथं खाली. काय जास्त आहे का पेशंटचं?
हा ना, पा बरं एकदा.
काय नाही, शांततेत होऊ द्या, चालूच राहतं दवाखान्यात आहे.
पहिले त्यांचं नाव बिव तर लिहून घेऊ द्या.
हा, नाव लिहून घ्या मॅडम.
हा.
हा ना.
हो मॅडम, लवकर करा ना.
हा, लवकर करायचं.
बरं, मी काय म्हणते,
कळत नाही का?
हा.
तुमचं नाव काय आहे?
माझं ना
शिरपतराव घाले.
नाही, शिरपतराव पिराजी इंडपिरे.
असं आहे का?
हा, इंडपिरे इंडपिरे.
बरं. हिंडपिरे काय मग? हे घाले म्हणते तुम्ही, हिंडपिरे म्हणते.
इंडिपरे.
हा,
अ घाले आम्ही आहे. तुम्ही नेमके घाले का इनपिरे?
इंडपिरे आम्ही.
इंडिपरे.
हा, आम्ही घाले ना.
मग झाला ना मग.
मला वाटलं आमचे पाहुणे.
मग घाला म्हणजे तपासा ना.
झाला ना पटापट पटापट.
काय?
तपासा ना.
मला वाटलं आमचे पाहुणे कसं काय आले इकडं घाले. हा, काय झालं सांगा.
बाई, टॅको ना.
हा. हा, काय होत?
टॅको ना याच्या. ते तुमचं कानात झाला ना.
हाय, कानात घालायचं का?
हं.
ध्यानच नाही त्याचं, कानात घालायचं. ते काय झालं?
लय त्रास होत्या हो त्यांना, तपासा.
त्रास काय होतो ते सांगा.
हा, तरच काय सांगू.
काय?
हो.
इथं दुखतं का?
हो.
या असे हू का बरं करत्या?
हा.
हे नवीन आजार आला वाटतं. हो हो हा.
हा.
हो.
हा.
बाई, तुमचा हात लागला.
13 दिवसाचं कापर सुटते कापर.
बाई, तुमचा अंग हात लागला ना, बरं वाटतं बघा तसं.
हा.
बरं वाटतं?
हा.
अहो, एवढ्याला काय नाही व्हायचं आमचं ते मेडिकल कसं जायचं मग?
म्हणजे अजून करायचं बाकी का?
हा.
हा हा, श्वास घ्या.
हा हा हा.
घ्या वर ये.
जरा तर वेगळा श्वास घ्या ते इथं.
श्वास सोडा. होय, झटका आला वाटतं. हे झटका आला.
नाही नाही, ते नाही नाही, ते तसंच करतात, तसंच करतात.
हा, तसंच आहे का?
हा.
हा, डोळा दाखवा. जीभ दाखवा. हा हा, काय नाही झालं याला?
नाही हो, त्यांना लई कापरं होत होत.
अहो, का बरं मग दारू पिले असेल, त्याला थोडं उतारा द्यायचा होता.
दारू नाही पेत.
मग
दारू पित नाही ना ते.
मग तुम्ही
आपल्याकडे उतारा आहे ना.
ते त्यांना दुपारचा ढोस नाही दिला का ते तसेच करतात.
रातभर.
म्हणजे रोज डोस घेता की?
हा का?
हा, दुपारचा डोस लागतोच त्यांना.
आता विचार ना काही मला तर मॅडम, साम 15 दिवस मा उठतच नाही.
आणि आजार हा
15 दिवस जर उठलं ना ते खालीच होत नाही.
खाली होतच नाही ते.
काय?
15 दिवस आहे ना उठत आणि 15 दिवस उठतच नाही.
हा.
मग याच्यावर काय तरी मार्ग करा तुम्ही.
हा.
अहो, उठत झोपत पहिले पेशंट आहे असं.
पंधरा 15 दिवस.
आता ते
आता आहे ना याला पाठ लावून बसा, मग आम्हाला कळल नेमकं काय.
हा, तपासता येईन आम्हाला.
बाई धरा ना, धरा ना माझं.
हा हा, ये काय धरा धरा. हा, काय होतं?
त्याचं 15 उठून बसता.
15 दिवस सारखं उठत आणि 15 दिवस आहे ना किती चोळा तरी उठतच नाही.
हा, म्हणजे नेमकं?
हा, मग आता ते झोपेले म्हणून त्यांना कापरा होते.
हा का?
उठला ना उठला मग मग क्लिअर होत.
हा.
मग तुम्हाला काय झालं?
बाई, तेवढं डॉक्टर जवळ उठून द्या फक्त आता.
अहो, उठायला आमच्याकडे काय द्यायचं तुम्ही? हा, तुम्हाला बायको आहे ना?
मग कोणा
माझ्या त्यात बहीण ना.
मग तुम्ही डॉक्टर कायला झाले?
मग तुम्ही त्यासाठी आमच्याकडे घेऊन आल्या का?
हा, मला डॉक्टर काहीतरी उपचार सांगते.
आपल्याकडे आहे का असं काही उपाय?
15 दिवस जर उठला ना उठला ना किती चोळा किती चोळा किती चोळा ते खालीच होत नाही.
आता काय द्यावा बाई उठायला?
होतच नाही.
हा.
म्हणजे काय?
डोकं.
डोकं. मग ते आहे ना आपल्याकडे, आयडेक्स आहे, बाम आहे, ते घेऊन जा तुम्ही.
हा,
बाई मला चोळून द्या ना.
काय?
डोक्याची मालिश करून दे जराशी.
बाम बाम बाम.
आम्ही ते काम नाही करते.
नाही का?
नाही,
अहो, इथं चोळून बिळून नाही द्या, तिथं फक्त तपासू आम्ही, मोठं किती मोठं बिल करू आणि मग तुम्ही ते घरी जाऊन लावायचं.
बाई माय किती तपासून घ्या ना, मावर किती तपासून घ्या ना.
काय काय
ताप ताप अंग अंग ताप.
ताप ताप किती आहे, किती डिग्री आहे म्हणून सांग.
असं सांगा ना तुम्ही, म्हणजे मग किती
अ बाई शिड कुठं लावायचं?
मग खाली कुठं?
खाली लावायचं छातीला हात.
थांबा ना
हा, मी बरोबर तपासते हो.
बाई, डॉक्टर ते कानात घाला ना, तुम्हाला काय ठोके कळणार येतं डॉक्टर.
हा, ते बी नाही खरं.
ते त्यांच्या ध्यानात नाही राहत, विसर येते थोड्या.
बाई हो बाई,
हा.
हा,
तुम्हाला ठोक्याचं माहिती ना?
काय म्हणजे?
ठोक्यांचं कळतं ना? म्हणजे ते कानाचं ठोक्याचं.
हा, म्हणजे
हा मग.
यांना ना,
त्याची तर अशी धडधड होती, तुम्हाला काय कळते का ते असं म्हणतात.
हा, हृदयाचे ठोके
अहो येते ना, हे काय
हा
कळतात.
यांचे ठोके एवढे वाढले ना, त्यांचे ना अटॅकची संभावना आहे.
नाही नाही.
हो नाही डॉक्टर, मग काहीतरी करून करा, पण मला चांगले करा.
तुम्हाला ना त्यांना पहिला खाली नाही, मोठ्या दवाखान्यात न्यावं लागेल बहुतेक.
हा
हा,
मग तुम्ही चिठ्ठी लिहून द्या, आम्ही तिकडे जातो.
हो हो मॅडम, इकडंच करून द्या ना मला. माय बायको बाहेर जायला लागलंच ते
इडच जपू टाकले तुम्ही, मग आम्ही काय करावं?
हा ना
नाही कुछ काय.
अहो ते कोण होत नाही म्हणतात ना ते, उगे ते डॉक्टर पैसे खातील आपले.
मॅडम, आपला हत्यार घ्या बरं वर.
हा
हत्यार
हा
हा मी काय तुम्हाला साधन असेल ना?
हाय नाही का लगेच म्हणजे
हा
ते काय हत्यार आहे? अहो, नवऱ्याला कापून टाकतात काय?
किडा काढाच अहो, किडा आहे तो काढावा लागेल.
किडा.
हा, तो काढावा लागेल.
त्यांच्यामध्ये किडा आहे लय मोठा. केस येईल त्या किड्याला.
केस.
हा.
मग तुम्ही कापाय कसं काय लागले?
हा.
मग मग कापलं घालायचं काय?
अहो तो म्हणजे
हा, मग काही कामाचं नाही राहणार.
कापलं घालायचं काय? हा.
अहो तुम्हाला तो किडा लागतो कशाला? तो कापून टाकायचा ना.
हा हा हा.
लय मोठा किडा आहे.
तुम्ही लागला घरी घेऊन जा,
हं?
नाही नाही नाही, कापूनच टाका.
घरी घेऊन जा. कापायचा ना.
हा, किडा किडा.
पंचायत तुम्ही बघा, नाही तर मग तुम्ही.
अहो किडा तुमच्या पोटात येते किडा.
हा, म्हणजे तो झालाय का मला?
अपेंडिक्स. हा.
अपेंडिक्स.
हा, काढा कपडे काढा.
तो किडा, त्याला केस आले म्हणे.
दादी,
मॅडम, पहिले इंजेक्शन भरून
बाबा.
दादी, इथं
देते.
हा, बोल.
दवाखाना दिसतो, आपण जाऊया इथून.
हा, बाई केवढा आहे मावाला
काय
हा, खरंच आपल्याला करायचंय ना.
केवढा?
गंज आपलं सगळे.
किडा आता पाहिला.
त्या किड्याला केस आले म्हणे. केस आले म्हणे.
घाले बाई आहे का?
केस राहतात त्याला, म्हणजे केस राहतात.
घाले बाई,
हा का?
ओ घाले मॅडम आहे का?
इंजेक्शन द्या.
हा.
हाय,
हो, थांबा ना.
या ना जरा.
हा, थांबा, दुसरं पेशंट चालू आहे.
कुठं?
2 मिनिटं
5 मिनिटं इकडे बसा.
मग तुम्ही मग
फक्त कापायचं राहिलं. 2 मिनिटं.
अहो, अजून अजून मावालाच काम झालं, तुम्ही कुठे उतरले मध्ये?
तुम्ही ते
भुलीचं इंजेक्शन द्यायला टपकन.
हा, एक मिनिट हा मॅडम.
हळू द्या बरं का, तुम्ही घाबरता इंजेक्शनाला.
तिकडे तोंड करा, इकडे इकडे
इकडं
काय चालू आहे?
ते.
इकडं पहा, इकडं.
का हो, टिंगरेव घेता का?
ऑपरेशन चालू आहे का?
काय कापायचे राहिले मग
हा, करा तिकडे तोंड.
हं?
कापायचे.
द्या मॅडम इंजेक्शन द्या.
हळू द्या.
इकून या ना, आपण
हा.
हळू द्या, मग ते घाबरते.
इकून पाहू बरं काय कापी
आ!
हळू हळू. हे हात जरा जड आहे मॅडमचा.
आ! हा, हात जड आहे.
हा, चोळा चोळा ना तुम्ही. ते सुजून वर यायचं.
तू ओ मॅडम, तू नको चोळू त्याला, चांगला चांगला चोळा.
हा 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 हा, चला वा कपडे
आता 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 सरळ व्हा.
चांगला चोळा.
काढा, कपडे आवरा. किडा कापायचा ना.
हा,
कपडे काढू का पेंट काढू?
अरे तुम्ही सगळ्या काढा, आम्हाला काय करायचं?
हे वरचं शर्टच काढा फक्त, ते किडा पोटात आहे.
नाही नाही, पोटात आहे का?
हा
यांना माहित नाही का अपेंडिक्स कुठं राहतं?
न
तुमचं दुखतं कुठं तुम्हाला माहित नाही का?
हं?
खाली दुखत वर दुखत?
नाही, वर दुखत आहे सध्या.
सध्या वर दुखत, पण आम्ही तुम्हाला चेक केला तर तुमच्या पोटात किडा निघाला.
6 महिने 15 दिवस नाही. खाली किटाला का?
हा.
चला, कोणी कोण आला सगळ्या
आता इथं इथे गेला काय ना आताच्या आता जेव्हा.
जेवणाचा नाही घातला?
एक काम करा, तो किडा राहू द्या,
हा,
हा,
तो काहीच करणार नाही. पहिलं आमचं करा,
आम्हाला करायचंय ना,
तुमचं काय काय
आम्हाला करायचं मग.
करायचंय.
काय करायचं?
आम्हाला नसबंदी करायची,
हा,
नसबंदी.
कोणाची?
दोघांची करायची.
दोघांची करायची, पण माई आधी करायची.
हा, यांची आधी नाही, माझी आधी करू दे.
हा, असं कसं चालेल?
नाही नाही, हे बाय नाही
अहो नसबंदी तुमच्या बाया पाठवा.
हा
कुठं?
बायका बायका,
हा,
नाही नाही नाही, आम्हाला स्वतःलाच नसबंदी करायची.
तुमची बायको, यांची बायको,
गटक्यावर तुम्ही होणार कोणा तुम्ही एक
मॅडम, मॅडम,
बायको.
मग आता
त्याचं ऑपरेशन केलं नाही केलं ना, तिची अशी नसबंदी होईलच आहे.
हा,
हा
तो पैसा करता चालेल, याचं पा काय असं नाही का?
ते तुम्हाला पाय करता आले काय ना.
नाही नाही, पहिलं आमचं आमचं हो, पहिलं
नाही नाही, पहिले माझी करायची.
ओ
नसबंदी माझी.
मॅडम, माझी करायची पहिले.
माझ्या नवऱ्याला पा,
हा का?
हा.
हो, थांबा तुम्ही तिथं 5 मिनिटं.
माझ्या नवऱ्याला पा, कपडे काढले माझ्या नवऱ्याने.
यांचा किडा काढू द्या ना आम्हाला एकदा.
हा?
दिसतो का?
काही का दुर्बीण लावली का
हा.
हे दुर्बीण आहे.
बाई? पा नाही तर दुसरे का कोयता लागेल बघा.
नाही नाही, कस का लागल?
दुसरा कोयता जर कापला ना तर सगळं सगळं नुकसान
हा
सारे पंचायतच होईल आमची.
होऊन जाईल. हा,
हा हा हा, बरं, सापडलं सापडलं बा, सापडलं.
सापडला ना बायला नाही
धरा धरा मॅडम, धरा धरा.
ओढून देऊ का मॅडम? हा बा इंजेक्शन
हा,
का जेसीबी
थोडी दे बरं का.
घ्या घ्या घ्या
जेसीबी ना.
हा
घ्या घ्या.
मॅडम, यांची बी नसबंदीच केली का?
हा, पाहा मॅडम, किती मोठा किडा होता.
म्हणलं होतं ना,
हा,
या बा, या बा, किती मोठा किडा आहे.
यांची नसबंदीच केली हा.
नसबंदीच केली का किडा काढ.
हं?
हो, अपेंडिक्स त्यांना.
अपेंडिक्स आहे, अपेंडिक्स.
त्यांचं लय वळवळ करत आता कापून टाकला.
अपेंडिक्स ते तिकडे राहतं दोन बोट लांब. हे बरोबर नसबंदीच केली.
नसबंदी नाही, किडा दिसला नाही का तुम्हाला आता काढलेला?
काय?
हो, ते पेशंट आहे, त्यांना टेन्शन लागतं. तुम्ही झोपा, आराम करा.
तुम्ही एक काम करा ना तुम्ही आता.
आम्ही यांचं पाहतो.
मी काय तो मॅडम जाते माझ्या तोंडात दे ना.
काय? काय?
काही बिस्किट बिस्किट चहा.
ए, ते आम्ही नाही आणत असं बिस्किट वगैरे काही.
हा?
मी काय म्हणते,
ते
मॅडम
आता आहे ना,
मेडिकल द्या ना.
कधी करायची?
लगेच
मेडिकल द्या ना.
हा,
हा?
लगेच करू ना.
थांबा एक मिनिट.
आमचे फॉर्म भरून घ्या ना.
आम्ही सगळं करतो.
ते मेडिकल थांबा, मेडिकल घेऊ द्या आम्हाला, आम्ही जातो तुमची नसबंदी करतो.
तुम्ही ना इकडे या आता साईडला, तुम्हाला मेडिकल देते.
अहो तुम्ही डॉक्टरशी बोला, आमच्या संग कशाला बोला त्या?
तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलता?
आणि आमचं करायचंय आम्हाला.
यांना घेऊन साईडला घ्या तुम्ही
हो.
हा.
मी काय म्हणतो?
त्या दुसऱ्या पेशंटला झोपायला.
नाही नाही, यांचा फार्म भरा, आमचा खांब धरा.
बरं तुम्ही इकडं पडा, इकडं पडा.
हं? मी
हा,
नसबंदी
हो.
मी पडणार नाही.
आधी कोणाची करायची?
आधी माझी.
तुमची का?
हो, आम्हाला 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 कधी विचार कधी?
तुम्ही इकडे. नाही नाही, तुमचं झालं आता.
तुम्ही लगेच गेलता ते.
इकडे या साईडला.
आता ऍडमिटला कुठं?
ऍडमिट तुम्ही मोठ्या दवाखान्यात नाही, तुमच्या घरी.
हा,
असं कुठं राहतं का आपण?
नाही ना, आमचा मोठा दवाखाना बांधू राहिले अजून.
बिल घ्या, बिल द्या त्यांना.
हा, इकडं काय जागा नाही ऍडमिट व्हायला.
जागा नाही.
करा देऊ काही.
राहील अजून 8-15 दिवस नीट होत.
नाही नाही, इकडं जागा नाही.
करा बरं.
तुम्ही ना आमचं बिल पे करा आणि निघा.
काय गोळ्या औषध देत ना का?
नाही ना, देते ना, लिहून देते ना.
नाही, ठीक आहे सगळ्यांचं.
गोळ्या
बरं मी काय म्हणतो,
आणि बिल किती झालं?
औषध नाही, तुम्हाला मेडिकल.
तुम्ही डॉक्टर नेमकी जनावरांचेच आहे का का माणसाचे?
म्हणजे अहो तुम्ही गोट आहे म्हणून आम्ही जाणारच आहे असं नाही, आमचं काम चालू आहे तिकडं.
आम्ही माणसाचे.
मला वाटलं का जनावरांचे डॉक्टर आहे का आम्ही?
नाही, आमच्या दवाखान्यात काम चालू आहे ना, म्हणून आम्ही इथं दवाखाना मांडला आता.
नाही हो नाही,
कवर चालणार आहे आमचं बुल उतरून जाणार.
आमचं दुर्बीनचं ऑपरेशन केलं ना.
चला.
या इकडं, तुम्हाला तुमचं बिल देते आणि
हा जा. चल बाबा झोपा, घ्या झोपून.
हं? नाही, आधी तुमचं.
अहो, घ्या नसबंदी करून आले नसबंदीला आणि काय इथं झोपा ना.
हो, ही काय इथं?
अहो डोळा नाही इथं.
झोपा खाली. डायरेक्ट जाते कुठं. घ्या आपला हात काय झालं, आपला हात करा.
नका त्याला दाबून धरा इथं. धरा. नाही आपला, हो बिल राहिलं तुमचं बिल.
तिकडे बिल बिल
ऐ, ऐ,
फोन पे मारून देऊ का?
बिल जाते लोक.
ऐ, बरं नाही जे काढून धर.
काढू?
द्या
हा, घे.
ना, मी काढेल नाही ना.
हा.
मी काढेल नाही, आज बंद होत.
बँक बंद होती का?
हा, मी काढेल नाही ना.
हो काका,
बरं मग देऊ फोन पे टाकून.
तुम्ही काढेल, तुम्ही काढेल असेल तर देऊन टाका.
नाही नाही, फोन पे मारा चला लगेच.
तुमची करा ना पहिले.
टाका आम्हाला, आम्ही टाका.
ते हालत ठेवा नाही तर मग
बरं बरं,
म्हणजे
बोलू.
हे नसबंदी करायची ना.
हे काय आता असं
ते हाल त्यांच हालत राहत ना असं.
काय
ते काठी त्यांना काठी हल्ली नाही ना तर मग परवडत नाही त्यांना.
मॅडम, हे जरा अलगच गिरेक दिसतोय मला.
हा.
हो, डोळे झाकून घेऊ का उघडे तू?
हा,
डोळे उघडे राहू द्या.
उघडं राहून द्या ना, झाकी घ्यायला.
हं.
तुमची का नाही करायची नसबंदी?
तुम्ही यांचे तर करा पहिले.
तुम्ही जा ना मग बाहेर.
नाही ना, तुम्ही करा, मला ते मी बाहेर गेलो तर ती काठी उठल.
हा त्या आणि औषधाची बाटली बी आणू ना.
हो,
हा, ते पावडे आणि रक्त सांडल्यावर काढा.
हातर का आला?
बरं बरं,
हा, नसबंदी करा तुमची.
नसबंदी करायची ना.
ये वा वा, बरं बरं, रक्त निघत आहे का?
नाही नाही, रक्त निघायचं.
पावड्यान रक्त काढावं लागन.
हा, कशानं?
हा, पावड्या ना.
पावडा
धरा ही. ही
हा,
म्हणजे काय?
औषधाची बाटली.
या बाई, यो खांबा भेटेल तुम्हाला ऑपरेशन झालं.
हा, आणि 16,500 रुपये भेटतील.
आता डोळे लावून घ्या तुम्ही, काय टेन्शन नाही आता.
बरं मॅडम, मी काय म्हणते, यांच्या नसबंदीला आपल्याला रबलाच पाकिट आणावं लागेल.
हा. रबले संपले का आपले? ते तुझ्या डोक्याचं काढ ना, ते असेल ना.
संपले ना. आता या डोक्याचं काढू एवढं मोठं जाडवी.
हा, काढ. तिची गाठण दे, मिशर वडी ते. धर बर का. हा, धरा.
हा
हा, इकडे मोठं ते.
काय?
थांबा, ये ना धरावं लागेल ना. हा
हा हा हा, टाकायचं टाक.
हा
हा, घे घे गाठ मारून.
हा,
शिर निघून जाईल, निघून जाईल.
धरा धरा.
पाय अजून दोन तीन राबला का डोक्याला राहून द्यायचं तू.
हा, आता तेच करी जाईन मी.
संपले का मग ते काम आहे. बाबा उठा, झालं तुमचं.
हा,
कोणती टाकली?
हा.
ती पट्टी टाकली.
पट्टी सटकली म्हणत्या, पट्टी सटकली म्हणत्या.
झालं बाबा, तुम्हाला कळलं नाही.
तुम्हाला कळालं नाही, तुम्हाला कळालं नाही झालं.
हा,
अहो झालं ऑपरेशन, तुम्ही नीट झाले बा.
उठा.
मला पोर नाही ना मला.
आहे का? हा.
आता नाही व्हायचं, आता काहीच नाही टेन्शन घ्यायचं.
हा,
चाल घरी आता.
तुम्ही पडा.
आता दिवस जातील.
नाही, मला नाही करायची, मला नाही करायची आता, याच्या करायसाठी चाल.
हा,
हा?
उठा आता, झाली तुमची नसबंदी. अहो बायकोला आणायचं, बायकोची करायची नसबंदी.
काय मला बायको नाही रे.
नाही, त्यांच्या बायकोची नाही करायची.
नाही, मला बायकोच नाही ना.
बायको नाही म्हणजे?
आहे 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 आहे, खोटं बोलत ते पैशासाठी.
अहो तुम्हाला बायको नाही मग नसबंदी का केली?
<laughs> मग ते कुठे जाते?
हा
लय लय बेकार.
म्हणजे मग दुसऱ्याला ताण देत होता काय तुम्ही?
हा, आता ते काही सांगायचं रे.
हा, उठा.
अहो मॅडम नका ना लय त्यांच्या मागं लागू ना, चला ना,
हा,
निघा.
जाऊ द्या ना.
मला मला उठवा ना.
चला दाजी चला.
हा, काय झालं?
उचला उचला उचला.
नवरा गेला ना, आता नसबंदी करू राहिले.
मला नाही करायची आता.
ते ना नसबंदीचं कारण असं झालं का मला उठता येईना, बसता येईना, लोकांनी हाणून हाणून जाम केलं.
हा का?
मग ते वागतच होत तसं.
बरं झालं घेतली करून. हो चला, तुमचा
आणि
नाही, मला नाही करायची. मला अहो मला नाही करायची.
तुमचा नंबर आहे.
अहो नाही नाही,
काय काय?
नाही नाही,
चला चला.
चला बाबा चला, मला नाही करायची, चला.
हो, तुम्ही ना आता आहे ना नसबंद हे तुम्ही ती भूल द्यायच्या अगोदरच मार खावर आलतो मी.
हा.
हा का?
हा हा, म्हणलं आता डॉक्टरी चांगली दिसते गड्या.
हा.
हा, त्या बघा.
अरे म्हातारा चमत्कारीच आहे हा.
नाही नाही, मी नाही चमत्कारी, ते रक्त
मग
मॅडम, हो मॅडम, तुमचं लक्ष नव्हतं, तुम्हाला डोळा मारला या म्हाताऱ्याने.
तर रक्त तसं आहे रक्त. हा,
हा का? नाही आम्ही तसे काम
हा म्हणून मग
पण नाही, मी जोरात नाही मारला,
नाही करत. हा तुम्ही
हळू मारला ना.
हळू मार.
चाला ना.
हो मला नाही करायची.
अहो घ्या करून.
अहो किती पैसे,
अहो फ्री मध्ये
फ्री आहे, फ्री, पैसे नका देऊ
किती पैसे? नाही आम्हाला किती पैसे भेटतात?
उलट तुम्हाला सरकारकडून पैसे भेटतील
किती?
किती?
75,000.
याला 75 द्या, 37.5 37.
नाही
तुम्ही.
अहो मला करायचीच होती, पण आता यानं केली ना, मग याच्या बायकोचं काय?
मग हा म्हणजे
याच्या बायकोची अडचण होईल मी केल्यावर.
अहो, ते तर म्हणले मला बायको नाही.
ते तुम्हाला सांगत होतो तसं.
नाही नाही, चुलत बायको आहे त्याची.
चुलत बायको आहे त्याचीवाली.
म्हातारे सेट केलं दिसतं मला.
हा चुलत, चुलत म्हणजे सावतारला तो चुलत म्हणतोय, त्याला
हा,
जा तुम्ही आता, नाही
समजत नाही.
हो
तर आमचे लोक
चाल
चालेल ना.
पागल होतील.
चाल चाल चाल.
कसं होते हे?
चुलत आणि सावतर कुठं बायको आहे का?
मला बी माहित नाही, मला एखादा चुलत नवरा करावा लागेल आता.
चुलत नवरा?
मागची चुलत बायको केली नाही का?
तू बी आता यांच्या गप्पा कुठं ऐकते? आपला घेऊ उरकून ये पसारा.
चला बाई, दुसरं पेशंट ते काढून ठेवा मॅडम कानातलं.
येतील पेशंट. हा हा, ये काढायचं राहतं बाई. चांगलं ठेव बरं का. आता नवे पैसे देऊन आणेल ते खराब होऊन जायचे.
हा हा हा
चला आता घरी जाऊ आपण, जेवण बिवण करा.
हा.
चल.
पैसे बिसे किती झाले मला?
आपले पैसे आज किती झाले?
ते एक पेशंट मध्ये मी फोन पे करतो, नंबर घेऊन गेलो, पण पैसे नाही दिले त्यांनी अजून.
अजून नाही आले फोन पेला? बरं जाऊ दे, येऊन जातील.
नाही.
चल.
हा.